नमस्कार मित्रांनो, आज आपण खोपोली शहरातल्या वीणानगर परिसरामध्ये आहोत आणि जसं की आपल्याला अनेक वेळेला अनेकांना अनुभव आले असतील की अनेक ठिकाणावरनं आपण महागातल्या ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या असतात त्या विकत घेत असतो. काही वेळेला असं देखील घडतं ग्राहकांच्या सोबत की त्या वस्तू घेतल्यानंतर काही कालावधीमध्येच त्या वस्तू ज्या असतात त्या खराब होतात आणि त्यानंतर मग कंपनीवाले जे असतात किंवा सर्व्हिस सेंटरवाले असतात ते व्यवस्थित त्यांच्याकडनं सर्व्हिस मिळत नाही, त्याची रिप्लेसमेंट मिळत नाही. अशा अनेक तक्रारी आपल्याला या पाहायला मिळतात आणि यासाठीच नेहमी म्हटलं जातं की जागो ग्राहक जागो. ग्राहक संरक्षण समिती नावाची देखील एक समिती आहे. अशा समितीकडे आपण तक्रार केली पाहिजे तरच आपल्याला योग्य न्याय मिळतो. खोपोली शहरातील वीणानगर परिसरामधील माझ्या मागे ज्या उभ्या आहेत समीरा राथर यांनी देखील आजपासनं 3 महिन्यापूर्वी सॅमसंग कंपनीची एक वॉशिंग मशीन घेतली होती आणि ही वॉशिंग मशीन जी ती साधारणतः एक 20-25 दिवसाच्या कालावधीमध्ये खराब झाली, तिचं वर्किंग बंद झालं. त्यानंतर समीरा राथर यांनी अनेक वेळेला सर्व्हिस सेंटरला फोन केले, कंपनीला फोन केले, त्या देखील त्याच्यानंतर देखील त्यांना व्यवस्थित असा रिप्लाय जे ते कंपनीकडनं मिळत नव्हता आणि त्यानंतर कंपनीने जे ते अक्षरशः फोन उचलणंच बंद केलं होतं. त्यानंतर समीरा सय्यद यांनी समीरा <clears throat> Rather यांनी प्रसंगावधान दाखवून ग्राहक संरक्षण समितीशी संपर्क साधला आणि त्यानंतर ग्राहक संरक्षण समितीमार्फत ही केस हँडल करण्यात आली आणि आज समीरा राथर यांना सॅमसंग कंपनीतनं संपूर्ण अमाऊंटचा DD जो आहे तो इथे देण्यात येत आहे आणि या संदर्भातच आपण आता थोडीशी चर्चा करणार आहोत. तो समीरा जी, जब आपको कंपनी की तरफ से कोई रिप्लाई मिलना बंद हो गया, उसके बाद आपने क्या एक्शन लिया? आपने ग्राहक संरक्षण समिति को किस तरीके से कांटेक्ट किया?
हमने इनके थ्रू, सुजाता मैडम के थ्रू कांटेक्ट किया इसके.
सुजाता मॅडम, आपण या प्रकरणाला कसं हँडल केलं?
मी जेव्हा यांच्या मिस्टरांनी मला कॉल केला यासाठी, तर मी त्यांचा नंबर घेतला डायरेक्ट, ज्यांच्याशी यांचा कॉन्टॅक्ट होत होता. तर त्यांच्याशी माझं बोलणं झालं. एकदा दोनदा त्यांनी व्यवस्थित रिप्लाय दिला आणि तिसऱ्यांदा त्यांनी माझा फोन नंबर ब्लॉक लिस्टला टाकला. मी दुसऱ्या फोन नंबरनी त्यांनी माझं नाव ऐकलं की कट करत होते. मग शेवटी पर्याय नव्हता मलाही, कारण मी डायरेक्ट कुणाच्याकडे असे जाऊ शकत नाही. तेवढा अधिकार फक्त आपल्या जागो ग्राहक जागो संरक्षण समितीलाच आहे. तर मग मी त्यांच्याशी, किशोर ओसवाल यांच्याशी, सरांशी संपर्क केला आणि मग त्याच्या पुढचं सगळं त्यांनी हँडल केलं.
तर सर, जेव्हा हे प्रकरण तुमच्याकडे आलं, ते प्रकरण तुम्ही समजून घेतलं, त्यानंतर मग पुढची प्रोसिजर आपली कशी झाली?
राथर मॅडमने ज्या टायमाला वॉशिंग मशीन घेतली होती, त्या वॉशिंग मशीन साधारण 3-4 महिन्यापूर्वी घेतली आणि ही मशीन घेतल्यानंतर ते काय ते 15 ते 20 दिवसांनी ती मशीन खराब झाली.
माझ्याकडे.
त्यांनी त्यांच्या कंपनीशी बऱ्याच वेळा संपर्क साधला, पण कंपनी त्यांना रिस्पॉन्स काही दिला नाही. मग आता काय करत आहे, मिडल क्लासची माणसं आहेत, कुठं धावणार आहेत, म्हणून त्यांनी यांच्या मैत्रिणी आहेत परदेशी मॅडम, सुजाता परदेशी मॅडम यांच्याशी संपर्क साधला की मला माझ्या अन्याय झालेला आहे, मला न्याय पाहिजेला आहे. 20-25 दिवसात मशीन खराब झालेली आहे. सुजाता परदेशी मॅडमनी माझ्याशी संपर्क साधला. मी ग्राहक रक्षक समितीचा राष्ट्रीय संघटक आहे. तर त्या हिशोबाने मी सुजाता मॅडमकडे कंपनीचा फोन नंबर घेतला आणि कंपनीशी कॉन्टॅक्ट केला. मला पण थोडं त्या टायमाला वेगळ्या पद्धतीने बोलत होते, तुम्ही कोण काय. त्या टायमाला मी शेवटला सांगितलं, मी राष्ट्रीय ग्राहक रक्षक समितीचा राष्ट्रीय संघटक आहे. त्यानंतर ह्यांचं बोलणं जरा सॉफ्ट कॉर्नर चालू होतं. हे चालू असताना त्यांनी सांगितलं की आता काय करायचं, तर काय नाही करायचं, आम्हाला एक तर मशीन मला रिप्लेसमेंट द्या, नाही तर आमचे आम्हाला पैसे परत द्या आणि आम्हाला निर्णय 24 तासात पाहिजे. त्याने अक्षरशः 8 तासामध्ये त्यांनी निर्णय दिला की आम्ही तुम्हाला मशीनचा विषय सोडून द्या, आम्ही आमचे तुम्हाला पैसे जो DDने आम्ही तुम्हाला परत देतो आहे. ज्या टायमाला मी संपर्क साधला तेव्हा आमच्या राष्ट्रीय ग्राहक रक्षक समितीचे राष्ट्रीय संघटक संस्थापक डॉक्टर आशाताई पाटील ह्यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण हकीकत मी त्यांच्या कानी गोष्ट घातली. कारण त्यांच्या कानी गोष्ट घातल्यानंतरच मग आम्ही आमची पुढची कारवाई करतो. त्याप्रमाणे मी त्यांच्या कानावर गोष्ट घातली, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याप्रमाणे आम्ही पुढची कारवाई केली. परंतु हे करत असताना ग्राहक खरोखर चुकीचा असेल तर आम्ही त्या ग्राहकाला पाठीशी घालत नाही. कंपनी जर चुकीची राहत असेल तर कंपनी पण आम्ही पाठीशी घालत नाही. आम्ही काय करतो, प्रत्येका दोघांच्या बाजू ऐकून घेतो, ग्राहकाचे पण ऐकून घेतो आणि कंपनीचे पण ऐकून घेतो आणि त्याच्यामध्ये नक्की कोण चुकलं आहे, काय चुकलं आहे, काय मिसगाईड झालं आहे याच्यामधनं आम्ही सोल्युशन काढतो आहे. त्याप्रमाणे सॅमसंग कंपनीसुद्धा चांगला आम्हाला नंतर सहकार्य केलं आणि आम्हाला 8 दिवसामध्ये DD आणून दिला. खरोखर सॅमसंग कंपनीचे आम्ही धन्यवाद मानतो, कारण सॅमसंग कंपनी नावाजलेली कंपनी आहे. माझ्या घरातसुद्धा बरेचसे TV, fridge वगैरे सॅमसंग कंपनीचे आहे. त्यांचं नाव पण खराब व्हायला नको म्हणून त्यांनी तत्परतेने हा DD आणून परत दिला आणि आता ते DD company आणून त्यांनी स्वीकारावा. आणि अशा पद्धतीने Raigad जिल्ह्यामध्ये ग्राहक संघटना जिवंत आहे आणि ह्याच्यापुढे कोणालाहीसुद्धा कुठल्याही ग्राहकाला काही त्रास झाला तरी आमची ग्राहक संघटनेला आम्हाला नक्की संपर्क साधा, आम्ही त्याच्या पाठीशी नक्की उभं राहू, पण सत्य असेल तर पाठीशी उभे राहू.
तर मित्रांनो, पाहिलं तुम्ही की ग्राहक संरक्षण समिती जी आहे, राष्ट्रीय संरक्षण समिती, त्याचे पदाधिकारी संपूर्ण जिल्ह्यामध्ये देखील आहेत. आणि खरोखर जर असं तुमच्यासोबत घडत असेल आणि जर तुम्हाला दाद मिळत नसेल तर तुम्ही राष्ट्रीय ग्राहक संरक्षण समितीशी संपर्क साधू शकता. त्यांचा फोन नंबरही आम्ही खाली स्क्रीनवरती आपल्याला यावेळेला दाखवत आहोत. हा फोन नंबर नोट डाऊन करा आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला असं जर कधी तुम्हाला किंवा तुमच्या परिचित कोणाला अशा पद्धतीचा जर काही त्रास होत असेल तर तुम्ही या क्रमांकावरती संपर्क साधून मदत निश्चितपणानं मागू शकता.